जय मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, ज्या गोष्टीसाठी आपण वाट बघत होतो की जो काही पेसा पदभरती संदर्भात बघा मागील 1-2 दिवसापासून जे मंत्रालयांमध्ये सध्या बघा आंदोलन, बेमुदत उपोषण एक महिन्यापासून आपण या ठिकाणी रखडत आणि त्या अनुषंगाने कालचं जे काही महत्त्वाचं बघा नरहरी झिरवाळ साहेब असेल आणि इतर जे काही आमदार महोदय असेल तर त्यांच्या जे काही बैठक आणि ते संदर्भात बघा महत्त्वाचे जे काही आश्वासन दिल्यात होतं आणि त्या आश्वासनासंदर्भात या ठिकाणी जे काही सामान्य प्रशासन विभागाने पेसा पदभरती संदर्भात जो काही GR होता तर तो GR सध्या बघा आजच्या दिवसाला आता लेटेस्ट बघा सध्या निर्गमित करण्यात आला आहे 5 ऑक्टोबर 2024मध्ये. मग ह्याच्यामध्ये जे काही आपण सांगितलं होतं की सध्या GR आजच्या दिवसाला येणार आहे आणि तो सध्या आजच्या घडीला म्हणजे हा GR सध्या बघा पब्लिश झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये बघा पेसा जे काही अनुसूचित क्षेत्रातील पेसा 17 संवर्गातील सरळ सेवेची पदे मानधन तत्वावर भरण्याबाबत, तर अशा पद्धतीने इथं GRची हेडिंग देण्यात आली आहे. तर मागचे जे काही आंदोलन होतं तर त्या संदर्भात बघा आपण जे काही पत्रापेक्षा GRवर सध्या बघा त्या ठिकाणी ठाम होतो. जो काही तुमचं आश्वासन असेल तर ते सध्या GR तात्काळ त्या ठिकाणी प्रसिद्ध झाला पाहिजे आणि त्या अनुषंगाने जी काही मागणी होती तर ती सध्या बघा आपली जी काही मागणी होती त्या अनुषंगाने इथं देखील जे काही लेखी स्वरूपात GR इथं पब्लिश झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये संपूर्ण डिटेल्स बघूया की नेमकं काय काय ह्याच्यामध्ये म्हणण्यात आलं आहे. तर आपल्याला माहिती आहे की सध्या 29/8/2019 रोजी सध्या जी काही अधिसूचना निर्गमित केली होती त्याच्यानुसार बघा जे आदिवासी क्षेत्रामधील म्हणजे अनुसूचित क्षेत्रातील 17 संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने भरण्यासंदर्भात राज्यपाल महोदयाने या ठिकाणी 29/8/2019 रोजी अधिसूचना त्या ठिकाणी जाहीर केली होती आणि त्यानुसार संपूर्ण जे काही राज्यभरामध्ये 17 जे काही संवर्ग संदर्भात बघा सरळ सेवा पद भरती संदर्भात त्या ठिकाणी जी काही कार्यवाही असेल तर ती सध्या जाहिरातीमध्ये पेसा क्षेत्रातील जवळपास 6,931 रिक्त पदाचा समावेश होता आणि त्यानुसार जाहिरातीनुसार बघा भरती प्रक्रिया उमेदवार निवडीच्या अंतिम टप्प्यापर्यंत येऊन पोहोचले होते आणि काही विभागांनी निवड प्रक्रियेमध्ये अंतिम निकाल जाहीर केला होता तर काही विभागांनी निवड प्रक्रियेमध्ये निकाल ह्या ठिकाणी बघा तयार झाला होता परंतु जाहीर झाला नव्हता. म्हणजे जवळपास संपूर्ण जे काही 17 संवर्गाची जी पदं आहे तर त्याच्यामध्ये 6,931 एवढी पदं सध्या बघा शिफारसपात्र सध्या बघा उमेदवार आहे आणि त्यांना पुढील कार्यवाही सध्या होणार आहे. तर बघा सदर जी काही आपल्याला माहिती आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका होती आणि त्या याचिकेमध्ये सध्या संपूर्ण जी काही भरती प्रक्रिया असेल तर ती थांबवण्याचा सूचना आदेश जो असेल तर तो ह्या ठिकाणी बघा शासनाच्या वतीने सध्या मिळाला होता. मात्र ह्याच्यामध्ये जे काही अनुसूचित क्षेत्रातील 17 संवर्गामध्ये ह्या ठिकाणी बघा तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, अंगणवाडी पर्यवेक्षिका, त्यानंतर बघा कृषी सहाय्यक, शिक्षक भरती असेल, आरोग्यसेवक, बहुउद्देशीय आरोग्य जे काही सेवक असेल या सर्व संवर्गाचा समावेश असून जे इतर जे काही अजून 17 संवर्गामध्ये बघा कोतवाल असेल किंवा मग पुढचे जे काही पदं असेल तर असे संपूर्ण प्रामुख्याने ग्राम पातळीवर कार्यरत असलेली जी पदं आहे तर ते पदं बघा संपूर्ण जी पदं आहे तर ती अंदाजे 6000 ह्या ठिकाणी बघा 6931 पदं सध्या पदभरतीसाठी प्रक्रिया करण्यात आली होती आणि निवड त्या ठिकाणी झालेली आहे, मात्र थांबवण्यात आलेली होती 6931. तर ह्याच्यामध्ये जो काही निवड असेल तर त्या निवडनंतर जो सध्या बघा काय म्हटलेलं आहे की ज्या निवडीच्या अंतिम टप्प्यापर्यंत भरती प्रक्रिया थांबल्यामुळे ग्राम पातळीवर बघा अंदाजित सांगितल्याप्रमाणे 6931 पदे गेल्या वर्षभरापासून रिक्तच आहे आणि त्या अनुषंगाने अनुसूचित क्षेत्रातील बघा गावामध्ये जे काही आरोग्य, शिक्षण, अंगणवाडी इत्यादी ज्या सुविधा आहे तर त्यांच्यावरती विपरीत परिणाम झाला असून गावातील नागरिकांनी मोठ्या अडचणीचा सामोरे जावे लागले अशा पद्धतीने इथे म्हटलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने जो काही बघा ह्या ठिकाणी निर्माण झालेल्या जे काही अपवादात्मक परिस्थितीवर मात करण्यासाठी आदिवासी बहुल पेसा क्षेत्रातील गावामध्ये प्राथमिक सुविधा तातडीने पुरवण्यासाठी सदर कर्मचाऱ्यांच्या नेमणुका मानधन तत्वावर करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आणि खालील बघा जे काही निर्णय इथं घेण्यात आले आहे, इथं बघा जे मानधन तत्वावर सध्या कर्मचाऱ्यांची नेमणूक म्हणजे संपूर्ण 17 संवर्गाचे जे 6000 प्लस जे सध्या बघा इथं आकडेवारी देण्यात आली तर त्यांना मानधन तत्वावर सध्या नियुक्ती मिळण्यासंदर्भात हा लेखी आदेश सध्या इथं निर्गमित करण्यात आला आहे. आता ह्याच्यामध्ये जे शासन निर्णय झाले तर त्याच्यामध्ये बघा कोणकोणते निर्णय झाले तर ते आपण बघूया. तर इथं आपल्याला सरळ एक गोष्ट लक्षात येते की सध्या अनुसूचित क्षेत्रातील बघा ग्राम पातळीवर काम करणाऱ्या 17 संवर्ग पदभरतीसाठी जाहिरातीद्वारे निवड प्रक्रिया राबवून करण्यात आलेली जी काही प्रक्रिया आहे ती अंतिम टप्प्यावर आली होती. त्यामुळे या प्रक्रियेत गुणवत्ते जे काही पात्र ठरलेले उमेदवारांमधून मानधन तत्वावर नेमणूक करून ही रिक्त पदे तातडीने भरण्यात यावी. म्हणजे जो काही मानधन तत्वावर सध्या इथे प्रामुख्याने मुद्दा आहे आणि त्या संदर्भात जे निर्णय असेल तर ते निर्णय इथं बघूया. तर इथं बघा आता निर्णय काय आहे, पहिला जो होता मानधन तत्वावरती सध्या बघा नियुक्ती मिळेल. दुसरा जो इथं निर्णय करण्यात आला आहे तर तो दुसरा निर्णय म्हणजे इथं बघा आता दुसरा निर्णय काय आहे, पेसा क्षेत्रातील एक वर्षापासून रिक्त असलेली सदर पदे तातडीने भरण्यासाठी याकरिता बघा झालेली काही निवड प्रक्रियेतील पात्र उमेदवारांनी विशेष बाब म्हणून मानधन तत्वावर नेमणूक करण्यात यावी. तर मानधन तत्वावरती सध्या नेमणूक होणार आहे आणि त्यानुसार बघा अनुसूचित क्षेत्रातील पेसा 17 संवर्गातील पदाकरिता निवड प्रक्रियेद्वारे पात्र ठरलेल्या उमेदवारांमधून विशेष बाब म्हणून मानधन तत्वावर सध्या नियुक्ती करण्यात यावी आणि संवर्गनिहाय संबंधित प्रशासकीय विभागांना परवानगी देण्यात येत आहे. म्हणजे 17 संवर्ग पदे आहे तर त्या पदांना सध्या इथं मानधन तत्वावरती सध्या नियुक्ती देण्यासंदर्भात संबंधित प्रशासनाला सध्या बघा तशी परवानगी सध्या त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. म्हणजे एकंदरीत आदेश देण्यात आला आहे. 3 नंबरची जी काही मागणी आहे तर ती मागणी बघा काय होती, या ठिकाणी जे काही स्टेटमेंट सध्या निर्णय करण्यात आला आहे तर त्या निर्णयानुसार इथं बघा सदर परवानगी ही एकत्रित बघा एकच प्रकारात देण्यात आली असून भविष्यात पूर्व उदाहरण सध्या म्हणून याचा उपयोग करता येणार नाही अशा पद्धतीने म्हणजे ही जी आहे तर ती एकच प्रकरणात सध्या देण्यात आलेली आहे.
आणि अशा संदर्भात जर दुसरं प्रकरण आले भविष्यात तर ह्या ठिकाणी बघा सध्या जे काही पूर्व उदाहरण म्हणून याचा सध्या उपयोग होणार नाही असं इथं स्टेटमेंट आहे. आणि सध्या बघा जे काही मासिक मानधन तत्वावर या उमेदवारांची नियुक्ती करताना प्रथम जे काही पदावर ह्या ठिकाणी बघा पदावर प्रथम नियुक्तीच्या वेळी मिळणाऱ्या एकत्रित पगारा इतक्या मानधनावर सध्या उमेदवारांची नियुक्ती या ठिकाणी करण्यासंदर्भात संबंधित विभागांना सूचना ह्या देण्यात आल्या आहे. तर जे काही मानधन आहे तर ते मानधन संदर्भात तिसरा जो निर्णय आहे तर तो इथं करण्यात आला आहे. तर ह्याच्यामध्ये बघा मानधन जे आहे तर ते मानधन सध्या किती मिळणार आहे तर त्या संदर्भात इथं कोणत्याही प्रकारची आकडेवारी नव्हती. तर त्यानुसार बघा जे स्टेटमेंट आहे तर ते स्टेटमेंट बघूया की बघा जे नियुक्ती करताना त्या पदावर प्रथम नियुक्तीच्या वेळी एकत्रित पगार इतके मानधन, म्हणजे जे सध्या एखाद्या पद असेल, उदाहरणार्थ बघूया शिक्षक पद आहे, बरोबर, शिक्षक पद आहे तर मागील शिक्षक भरती आपण पवित्र पोर्टलवर सध्या चालू असलेली बघितली तर त्याच्यामध्ये जे काही नियुक्ती आदेश देण्यात आले तर आपल्याला माहिती आहे की जो प्राथमिक वर्गासाठी जो काही मानधन असेल तर ते मानधन आपल्याला माहिती आहे की 16,000 रुपये आहे. त्यानंतर पुढील ज्या गटासाठी बघा 18,000 रुपये आहे आणि त्याच्या वरच्या गटासाठी 20,000 रुपये आहे. तर अशा पद्धतीने मानधन होतं. म्हणजे प्राथमिक जो गट असेल तर त्याच्यासाठी 16,000, माध्यमिक जो गट असेल तर त्याच्यासाठी 18,000 आणि ह्या ठिकाणी बघा जे काही उच्च माध्यमिक असेल म्हणजे 11वी 12वीसाठी 20,000 अशा पद्धतीने मानधन होतं. तर जे काही मागच्या ऑर्डर देखील आपण बघितल्या तर त्याच्यामध्ये प्रथम जे काही ऑर्डर असेल तर त्याच्यामध्ये प्रथम जो मानधन असेल तर तेच मानधन सध्या इथं मिळणार आहे. म्हणजे इथं जे स्टेटमेंट सध्या देण्यात आलं आहे म्हणजे इथं बघा नियुक्ती करताना त्या पदावर प्रथम नियुक्तीच्या वेळी मिळणाऱ्या एकत्रित पगारा इतक्या मानधन तत्वावर सध्या बघा त्यांना नियुक्ती मिळावी अशा पद्धतीने इथे देण्यात आलं आहे. म्हणजे जे मानधन असेल तर ते जे सध्या आता रुजू झालेले शिक्षण सेवक असेल त्यांना जे मानधन मिळतंय तर तेच मानधन इथं सध्या मिळणार आहे. तर असे जे काही 17 संवर्ग आहे तर 17 संवर्गामध्ये वेगवेगळे सध्या बघा पदं येतात. तलाठी असेल बघा, ग्रामसेवक असेल, इतर जे काही पदे असेल, वनरक्षक असेल तर त्या संदर्भात तशा पद्धतीने इथं जे काही प्रक्रिया असेल. आता सध्या जे काही ग्रामसेवक असेल तर ग्रामसेवक देखील 3 वर्षासाठी त्याला मानधन तत्वावरती कंत्राटी म्हणून सध्या बघा त्या पद्धतीने पेमेंट जी असेल ती देण्यात येते. मात्र जे काही तलाठी असेल तर तलाठीला आपल्याला माहिती आहे की पहिलाच जो काही पगार असतो त्याला फुल पेमेंट असते. तर त्या अनुसार पुढील जी काही तलाठी संदर्भात जी पेमेंट असेल तर ती प्रथम नियुक्तीच्या वेळी मिळणाऱ्या एकत्रित पगारा इतक्या मानधनावर. आता तलाठीची जी पेमेंट असेल त्याला पहिला पगार जो मिळत असेल तर त्याच्यानुसार त्याला पुढे मानधन सध्या बघा मिळणार आहे. तर अशा पद्धतीने प्रत्येक जे 17 संवर्ग पदं असेल तर त्याच्या वेगवेगळे सध्या बघा कंडिशननुसार मानधन सध्या इथं मिळणार. अशा संदर्भात ज्या सूचना असेल तर संबंधित जे काही 17 संवर्ग जे पदभरती संदर्भात विभाग असेल तर त्या विभागांना इथं देण्यात आलेलं आहे. आता पुढचं बघा 4 नंबरचा जो काही निर्णय असेल तर तो निर्णय बघा मानधन तत्वावर नेमणुकीचे आदेश देताना काय म्हटलेलं आहे की देताना मासिक मानधनाची रक्कम आदेशामध्ये नमूद करावी आणि सदरची रक्कम ही नियमित वेतन नसून मासिक मानधन आहे ही बाब स्पष्ट करण्यात येत असून विभागाने या संदर्भात तशा ह्या ठिकाणी बघा बाबी नमूद करायच्या आहे. म्हणजे जे मासिक मानधन असेल तर ते सध्या ऑर्डरमध्ये नमूद असेल आणि हे सध्या बघा त्या आदेशामध्ये जी काही सदर रक्कम असेल तर ती नियोजित वेतन नसून ते फक्त मासिक मानधन असेल हे एक त्याच्यामध्ये स्पष्ट ह्या ठिकाणी होत आहे. तर तशा पद्धतीने ऑर्डरमध्ये नमूद असणार आहे. त्यानंतर 5 नंबरचा डिसिजन किंवा या ठिकाणी निर्णय असेल तर तो निर्णय बघा काय आहे, तर मानधन तत्वावर जे काही दिलेल्या नेमणुका आहे तर त्या माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या दाखल असलेल्या अनुज्ञेय जी काही याचिका आहे तर ही जी याचिका आहे ती पेसा पदभरती संदर्भात आहे. 12 109/2023च्या अंतिम निर्णयाच्या अधीन राहून देण्यात येत आहे अशी बाब सध्या आदेशात स्पष्ट नमूद करावी अशा पद्धतीने सध्या इथे देण्यात आला आहे. आणि सदर हा आदेश सध्या बघा संकेतस्थळावर प्रसिद्ध झाला आहे. उपसचिव महाराष्ट्र शासन यांच्या जे काही डिजिटल सिग्नेचरने सध्या आजच्या दिवसाला आत्ताच्या वेळेला सध्या पब्लिश झालेला आहे. तर आता तर संपूर्ण हा आदेशामध्ये एकूण ज्या काही 5 प्रकारचे जे सध्या बघा इथं सध्या निर्णय घेण्यात आले आहे. एक म्हणजे मानधन तत्वावर सध्या नियुक्ती होणार, हा तर प्रमुख होता, बरोबर. त्यानंतर 17 संवर्गातील संपूर्ण जे काही प्रथम जे पगार असेल किंवा प्रथम जे सध्या बघा नियुक्तीच्या वेळेला दिलेलं जे सध्या वेतन असेल, मानधन असेल तर तेच मानधन सध्या बघा त्या ठिकाणी मिळणार आहे. मग ह्याच्यामध्ये 17 संवर्गाचं वेगवेगळं मानधन त्या ठिकाणी असणार आहे. शिक्षकांसाठी पहिला जो काही पगार असेल म्हणजे मानधन असेल फर्स्ट जे काही ऑर्डरवरती देण्यात येतात ते त्या ठिकाणी मिळणार आहे. त्या पद्धतीने इथे संपूर्ण जो काही GR आहे तर तो GR सध्या निर्गमित करण्यात आला आहे. तर ह्याच्यामध्ये आता महत्त्वाची जी एक गोष्ट होती की जे सध्या बघा जे सेवा संरक्षण असेल तर ते सेवा संरक्षण संदर्भात इथं कोणत्याही प्रकारचं उल्लेख सध्या बघा करण्यात आला नाही. नेमकं पुढे जर सध्या पेसा पद भरती संदर्भात जर निकाल असेल तर तो आरक्षणाच्या विरुद्ध जर लागला तर जे सध्या बघा मानधन तत्वावर नियुक्ती दिलेले शिक्षकांचं किंवा जे 17 संवर्ग पेसा पदभरतीमधील जे 17 संवर्ग असतात तर त्यांचं पुढे नेमकं भवितव्य काय तर त्या संदर्भात इथं कुठंही आपल्याला ह्या जो काही GR असेल तर ह्याच्यामध्ये उल्लेख सध्या मिळालेला नाही. तर सध्या तरी हे एक महत्त्वाचं जो काही शासन निर्णय आहे तर तो शासन निर्णय आदिवासी क्षेत्र पेसा 17 संवर्गातील सरळ सेवा पदे आहे तर ती मानधन तत्वावर भरली जावी अशा पद्धतीने GR इथं निघाला आहे. तर ह्या संदर्भात अजून विस्तृत जी काही माहिती असेल तर ती तुम्हाला आम्ही वेळोवेळी देऊ. तर त्या संदर्भात तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, इतरांना देखील शेअर करा, तसंच बघा आपलं टेलिग्राम देखील जॉईन करा. हे संपूर्ण GR वगैरे तुम्हाला तेथे मिळून जाईल. तर ही एक महत्त्वाची अपडेट होती. जो काही लढा होता तर तो लढा इथंच संपला नाही, अजून देखील बघा लढा आपला सुरूच राहणार, त्यासाठी सपोर्ट करा. तर सध्या तरी हे एक सध्या लेखी तत्वावर इथं जे काही पेसा पद भरती संदर्भात जे प्रकरण होतं तर त्या संदर्भात हा महत्त्वाचा शासन निर्णय आलेला आहे. तर भेटू आपण एखाद्या अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या एखाद्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.